नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आठवा वेतन आयोगामध्ये पेन्शन संदर्भात एका महत्त्वपूर्ण प्रश्नावर जनतेकडून थेट आपले मत मागवण्यात आले आहे. नेमका कोणता प्रश्न आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. आठवा वेतन आयोग संदर्भात एकूण 18 प्रश्नावर थेट जनतेकडून आपले मत मागवण्यात आले आहे. यापैकी प्रश्न क्रमांक 11वा पेन्शन संदर्भातील असून सविस्तर प्रश्न याप्रमाणे आहे. सातवा वेतन आयोगाने असे मूल्यांकन केले होते की जानेवारी 2014मध्ये केंद्र सरकारचे सुमारे 47 लाख कर्मचारी कार्यरत होते. यामध्ये CAPF, railway आणि संरक्षण दलांचा समावेश होता. निवृत्तीवेतनधारकांची संख्या फक्त 52 लाखापेक्षा कमी होती. तर सन 2025-26मध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची संख्या सुमारे 50 लाख आहे. म्हणजेच निवृत्तीवेतनधारकांची संख्या जवळपास 70 लाख आहे. यामुळे निवृत्तीवेतनाच्या संख्येत वाढ झाल्यामुळे सरकारच्या अर्थसंकल्पावर अतिरिक्त मागण्या निर्माण झाल्या आहेत. आर्थिक परिणाम व्यवस्थापित मर्यादित ठेवून निवृत्तीवेतनधारकांच्या वाजवी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कोणते दृष्टिकोन मदत करू शकतात या प्रश्नावर जनतेकडून थेट आपले मत मागवण्यात आले आहे.